आपण आज निरगुडे ह्या गावी आहे आणि ह्या दादांच्या घरी आहे आपण. आणि काही दिवसांपूर्वी आपण दादांना आपल्या कंपनीचं सक्सेस ऑर्थो हे प्रोडक्ट दिलं होतं आणि त्यांना कशा प्रकारे त्याचा रिझल्ट आला आपण ते बघण्यासाठी आज आलो आहे. आणि दादा आपल्याला त्यांची ओळख सांगतीलच की त्यांना काय त्रास होता आणि त्यांनी कोणतं औषध घेतलंय. तर दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. हरिभाऊ किसन कांडके.
ओके, आपल्याला काय त्रास होता?
अहो, मला लय टाचा दुखत होत्या पाय.
ओके, आणि त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टर वगैरे काय केले का?
डॉक्टर मस्त केले होते, पण ते काय फरकच पडा नाही.
बर, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय घेतलं तुम्हाला चांगलं वाटतं?
ते तुम्ही ते औषध दिले ते मला, ते औषधापासून.
हे औषध घेतलं होतं का आपण?
हो, हे औषध घेतलं होतं, मला दिलं.
ओके,
या औषधापासून गोळे आणि पावडर त्याच्यापासून फार क्लिअर झाला पाहिजे मला.
किती दिवस घेतलं तुम्ही?
एक महिनाभर.
एक महिन्यात. आणि आता तुम्हाला किती फरक वाटतो त्याच्यातून?
हो. हो, आता फार 2 वर्ष झाले त्याचं काही फार एकदम पाय टचटचीत.
पूर्ण क्लिअर झालं.
हो.
ओके, मग आपल्या ह्या लोकांना तुम्ही काय सांगाल की या लोकांनी हे घेतलं पाहिजे की नाही?
हो, घेतलं पाहिजे चांगलं हे.
100%.
एकदम वाता पिताला समजा फरक पडतो याने ना.
बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद.